चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
उतरलो त्याचं कारण दुसऱ्या.
तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते सकळ,
तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ.
जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ
जय हो जय हो स्वामी महाराज की जय.
जेणे हा गोपाळ कृपा जेणे हा गोपाळ कृपा तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित करते
क्या बात है, क्या बात है.
करी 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 तेची माझे हित करी सकळ, तेची माझे हित करते सकळ, तेची माझे हित
करते
उठो रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरी हरी विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
वा. गाडी नंबर तीस त्रेपन्न ज्याची असेल त्यांना बस स्टँडच्या बाहेर घ्यायची. गाडी नंबर तीस त्रेपन्न गाडी बाहेर काढा ती तेवढी कुणाची ती नंबर. अडचण हसायला नाही सांगितलं, गाडी खरंच बाहेर काढा कुणाची त्याची. हे सांगितलं. विठ्ठल, विठ्ठल. लक्ष द्या. महाराज म्हणतात नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवाची होईल म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावा. या मालानं जर ठरविलं देव व्हायचंय तर येणं देव बी होता येतं, काही अडचण नाही महाराज. फक्त एकच आहे, माल ओरिजिनल पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं, आम्ही आमचं जे भांडवल आहे विश्वासाचं, लक्षात यायला लागले ना, संतांच्या पायामध्ये खर्च केलं. आम्ही ख धंदाची चॉईस निवडत असताना चांगली निवडली, कारण बंद बऱ्याच जणाला धंद्याची चॉईस नसते. काही बी करणार महाराज, कुठून बी द्वारा आणणार, कुठून बी काही आणणार आणि ते काही बी करणार. बरं संसार असा आहे, गप बसू देत नाही, एका जागेवर स्थिर बसू देत नाही, त्याचं नाव संसार आहे महाराज. पोरग झालं झालं पोरग पोरग, मग आता ठीक आहे, हे शिकलं पाहिजे, शिकलं ते, आता ह्याला नोकरी लागली पाहिजे, लागली नोकरी, हा चला पुढं आता त्या जा आंधळ्याच्या वाडीचे बघून या, तिकडली पास नाही पडली तर बारा वाड्यात कुठं बी जा एखादी पास करा, पडली पास, हा ठीक आहे. आता आता काय नाही, चार दोन वर्ष चार दोन महिने लागणार झाले तर होतेत का नाही होतेत, हा जा टिकडीवर नारळ घेऊन या, बरोबर आहे का नाही? हा नाही तिथं चाकरवाडीचा आणा, नाही तर आमच्याकडे आपा महाराज तिकडून आणा, कुठून बी आणा पण आणा. लक्षात आलं का नाही बोल? येडे तुम्ही काय बिघडलात का काय? नऊशे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. सरळ सरळ आमचे गुरुजी हमेशा सांगतात, लाराळानं लेकरं झाले असते तर नवरा करायची काय गरज होती हो सांगा बरं मला. सरळ सरळ गुरुजींचे शब्द आहेत, खरं सांगतो, इकडे लक्ष द्या. मुद्दा काय आहे, स्थिर राहू देत नाही त्याचं संसार, एका जागेवर बसूच देत नाही महाराज. पण मुळात काय करायचं, चॉईस जमली पाहिजे संसाराची चॉईस. जनजननी खरंच सांगा, इमानदारीने, लबाड नाही, कुणाला बी वाटतंय का नाही सांगा बरं. कुणा संसाराच्या धंद्यात असले महाराज, उगा आता मी नाही त्यातली कडीला वाटली असलं बोलू नका कुणी, नाही तर खरंच सांगतो प्रत्येकाची गोष्ट सारखीच आहे. खरंच सांगतो, कुणाची बी असू द्या, माझी बिन तुमची बिन प्रत्येकाला वाटतंय. सा धंदाच एवढा बेकार आहे महाराज. चार दोन वर्ष लग्नाला झाले की कुणी बी आंबट होतेत का नाही बोला, होतेत का नाही गुरुजी बोला, जोडी नाही तर जोडीनं बोला, होतेत का नाही माणसं आंबट सांगा.
लय आंबट. हा वर्ष झालं नाही अजून, हा अजून राहिलंय, लक्षात आलं का नाही बोलणं? हा आता आम्ही आज तसे आंबट झालेलो आहेत महाराज, होते तर. आणि अजून एक विनोदाचा भाग सोडा, नाही तर संसारात भांडणं व्हायला वेळच लागत नाही. चलत चलत बी चिटकत आहे महाराज, बोलत बोलत बी नवरा बायकोचं चिटकत आहे. आणि शहाण्यानं त्याच्यात भांडणात पुढे जाऊ नाही ना. साडी आणाय गेलो बायकोला, दुकानदार ओळखीचा होता, नागपंचमीच्या दिवशी साडी घेतली, बोलत बोलतच म्हणला दुकानदार सहज, ह्या कोण आहेत? मी म्हणलं बायको. असं आहे का, मागच्या समोर आणलेल्या कोण होत्या? हाय का? हाय का? सहज बोलला, मी आठ दिवस बिगर भाकरीचा, माई शपथ लावणार नाही महाराज, खरं सांग. हे असला धंदा सहज भांडणं होणार, त्याला काही वेळ. आणि अंगलटलं येतंय संसारात, भलतं अंगलट येतंय. काय झालं, मी बी शहाणपणानं काय केलंय की ती शर्ट विकत घेतलं ना ना महाराज, बघ ना शर्ट जेवायन तेव्हा लिलनचं शर्ट दोन दोन हजार रुपयाचं गेलं, दोन जेवायन तेव्हा घेतलं, पण घर जवळ येईन तसं दुःख दुखायला लागलं. बायको काय म्हणते, बायको काय म्हणते, पण मी पहिल्यापासून हुशार असल्यामुळं बायको म्हणले का हाय, म्हणलं शर्ट केवढ्याला आणलंय? म्हणलं तीनशे. हुशार ना मी पहिल्यापासून हुशार. म्हणलं तीनशे, बघू द्या इकडं. घेतलं. माय म्हणली तीनशेला एवढं चांगलं शर्ट, पर्समधले तीनशे काढले आणि मला दिले, म्हणली ह्याचं दुसरं आणा, हे माझ्या भावाला देते. असला धंदा संसाराचा, याच्यासारखं वाईट जगात काही नाही महाराज. ओमकारला विचारा धंदा कसला बेकार आहे ते कळालं का नाही कळालं महाराज? ह्याच्या एवढा वक्ता धंदाच नाही कोणता. इकडे लक्ष द्या, मुद्दा आपला आहे. आम्हाला धंद्याची चॉईस जमली संताचे पायी, कारण आम्ही जो धंदा निवडला तिथं कमी काहीच नाही. आमच्या धंद्यात यायचं आणि मेलेले बी जिवंत करून जायचं, असला धंदा आहे महाराज. मेले माणूस जिथे उठवील, मेलेला माणूस बी आमच्या धंद्यात. आमचा धंदा एवढा चांगला आहे की जिवंत होणार. आमचं दुकानच तेवढं चांगलं आहे महाराज. काही बी आमच्या धंद्यात घडतंय, गाढवाचे घोडे ना आम्ही करू दृष्टी पुढे, एवढं खतरनाक आमचं काम आहे. म्हणून आम्ही संताची पायी हा माझा विश्वास. कसं असतंय की बऱ्याचदा असं होतंय की धंदा बी करायचा म्हणलं तरी धंदा दुसरे अवलंबून जमत नाही महाराज. ज्याला कुणाला बी धंदा करायचा आहे, बऱ्याच जणांनी बायकोचा भाव आणून मांडला धंद्यावर, त्यांची कुपाटीत लागली महाराज. लक्षात आलं का? हा, बायकोच्या भावानं बऱ्याच दुकानदाराची कुपाटी लावून टाकली कितीतरी महाराज. हो, माया बायकोच्या भावाने एकदा गाडी पलटी केली ती काहीच बोलता आलं नाही महाराज, काही नाही, तोंडातून शब्द सुद्धा काढता येत नाही महाराज. आणि काही जर भावा बाव बायकोच्या भावानं काही बी केलं आणि तुम्ही जर बोललात, आयुष्यभर बिगर भूताचे घरात भांडे वाजत हे बी ध्यानात ठेवायचं कधी बी. हा, म्हणून हाडळ लागलेली बरी, पण बाई लागू नाही, लई बेकार रे लई बेकार आहे. इकडं ऐका, धंदात लई बेकार आहे महाराज. बाया कशा हसत दोघांनी त्याची त्याला कळतच.
लक्षात आलं का नाही बोलणं? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. मग धंदा करायचा आहे का? ज्याच्या त्यानं केलं तर जमतंय महाराज, बरोबर आहे. बऱ्याच संस्था चालकानं बी पोरं ठुली संस्था चालवायला, त्यानंच निमे फोडले आणि दुसरी संस्था टाकली. किती प्रकरण आहेत असे सांगा बरं महाराज, कितीतरी प्रकरण सांगतो ना मी. काय चुकीचं आहे का गुरुजी? खरं सांगा. म्हणून स्वतः होऊन केलं तर जमतंय ते. लक्षात आलं का? कुठला बी धंदा असू द्या, स्वतः करावा लागतो. मग स्वतः होऊन धंद्याची चॉईस केली, आम्ही धंदा जमविला आणि आम्ही स्वतः केला. काय होतंय, आम्ही दुसरी आता बऱ्याचदा धंद्यात काय होतंय, समजा दुकान उघडलं आणि दुकान उघडल्या उघडल्या उदबत्ती लावली आणि फोन आला, हॅलो दुकानदार आहेत का? म्हणले हो. काय ते काही कळालं का तुम्हाला? म्हणले नाही हो. काय ते तुमचा मेवना आणि तुमचा ते लाड सासरा आणि मेवना, काय झालं? ॲक्सिडेंट झाला, दोघं संगच गेले. आता व्यवहार काय आहे? दुकान बंद करून मातीला जायचं का दुकान दिवाळीचा बाजार आहे म्हणून चालूच ठेवायचं? व्यवहार कसा आहे महाराज? दुकान बंद करायचं आणि कुठं जायचं? मातीला जायचं. ठीक आहे, आता मातीला गेलं ही झाली माणुसकी, पण धंदा बुडाला ना. बोलणं कळालं का नाही कळालं? धंदा काय झाला आपला? बुडाला. मग किती हे झाले हो, धंदा माघार येणार येणार नाही, धंदा शंभर टक्के बुडाला. महाराज म्हणले असंही काय होते, नाते गोते कुठले बी आडवे येते. म्हणून आम्ही काय केलं, ह्या नात्या गोत्याचं बोर्डातून कनेक्शन कट केलं आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. आम्ही सर्व भावनेनं धंद्यात उतरलो. आणि का उतरलो त्याचं कारण दुसऱ्या.
तेची माझे हित करते सकल, तेची माझे हित करते सकल, तेची माझे हित करते सकल, तेची माझे हित करते सकल.
तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ.
वा वा कृष्णा,
जेने हा गोपाळ कृपा
वा अभिमान महाराज,
करी, जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ,
जय हो जय हो स्वामी महाराज की जय हो.
जेने हा गोपाळ कृपा, जेने हा गोपाळ कृपा.
तेच माझे हित करते सकळ, तेच माझे हित करते सकळ, तेच माझे हित करते सकळ, तेच माझे हित करते
करीत शाबास.
इको द्या इको.
क्या बात है, क्या बात है.
करी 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 तेची माझे हित करी सकळ, तेची माझे हित करीती सकळ, करते सकळ, तेची माझे हित.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, हरी हरी विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
वा, गाणारे वाजवणाऱ्याची तर मैफिलच जमा होती सगळ्याची. महाराज म्हणतात तेची माझे हित करीती सकळ, तेच माझं हित करू शकतात. भाषा चकारात्मक आहे. तेच माझं हित करू शकतात, दुसरे माझं हित करू शकत नाहीत. कारण बरेच मायबाप लेकराला सांभाळतेत, पण माय बापे पिंड पाळीला माया जन्म मरण जाया संत संग. मायबाप सांभाळतात, सांभाळीत नाही असं नाही. मायबापे सांभाळीतील लोभा कारणे पाळीती, पण याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता. आपले आपण मुक्तता करून घ्यायची असेल तर संतांशिवाय गुरुशिवाय जीवनात पर्याय नाही. ही वाक्य लक्षात असू द्या. संत संतच आहेत महाराज. संत कायमस्वरूपी जे संतुष्ट असतात त्यांना संत असं म्हणतात. संत आहेत आणि ते आमचं शंभर टक्के हित करणार आहेत. त्याचं कारण हिताचा पत्ता ती अशी सापडूनच घेऊन आलेली. शोधोनिया आले संत हिताहित जगाचे.
हिता
जगाचं हित कशात आहे संतांना शंभर टक्के माहिती, म्हणून तेच आमचं हित करतात. तेची माझे हित करीती सकळ आणि जेने हा गोपाळ कृपा करे. कसे हिताचा शेवट काय, हिताचा कळस काय, हित म्हणजे काय, हित म्हणजे काय? अहो हित म्हणजे जगाच्या मालकानं कृपा करावी, याच्यापेक्षा मोठं हित आहे का कोणतं महाराज? कोणतंच नाही. पण महाराज म्हणतात त्याच्यापेक्षा मोठं हित जगात दुसरं कोणतं नाही. म्हणून बघा आता शब्दाकडे लक्ष द्या, संताचे पायी हा माझा विश्वास. हे विश्वास म्हणजे हे पैसे, हे भांडवल रोख दिलं की लगेच लगेच माल बी चांगला मिळतोय आणि दुकानदाराला बोलता बी येतोय, हो दुकानदार हे जरा कमी जास्त करा, हे आम्ही काय उधारी वालेत काय, आम्ही नगदीचे आहेत, हे बघा हे कमी जास्त जमत नाही. आणि दुसरी गोष्ट, खराब निघाला तर बदलून आणता येतोय, कसं असल्यावर पण गिराईक नगदी असल्यावर उधारीची भाषा म्हणलं की जमत नाही महाराज. लक्षात आलं का? मग आता इथं सगळं रोख आहे. संताचे पायी हा माझा विश्वास, जेने हा गोपाळ कृपा करी. लक्षात आलं का? हा विश्वास लगेच हा गोपाळ कृपा करी. कृपा जगाच्या मालकानं केली की बास दुसरं काही लागत नाही. म्हणून अरुण महाराजावर जगन्नियंत्या परमात्म्याची कृपा आहेच, त्यातली त्या साधू शिवरामपुरी महाराजांची कृपा आहे, आणि सगळ्यात जास्त म्हणजे पंडित श्री शिवाजी महाराज देशमुख गुरुजी यांची गुरुजी मनातून श्रद्धा आहे. मगा बोलत बोलत परमपूज्य गुरु श्रीराम महाराज विडेकर बोलून गेले की काय की गुरुवर्य पंडित सुभाष महाराज देशमुखांची जी हातुटी होती की एकदा समजून सांगितले की ते विद्यार्थ्यांना लाभणार, ते हातुटी अरुण महाराजाला जमलेली महाराज. लक्षात आलं का? एकदा समजून सांगितलं की शंभर टक्के विद्यार्थ्याच्या आता काय काय अवलादीला कसलं बी समजून सांगा कळतच नाही. दोन दोन महिन्याला गुरु बदलणार अवलादीला कधीच काही होत नाही महाराज, ही ध्यानात ठेवा, कधीच नाही. शंभर टक्के एका जागे कुठंतरी श्रद्धा ठेवावं लागते. हा, आणि ही काय करतात महाराज, ही स्वतःचा वेळ वाया घालवतात आणि मायबापाचे पैसे बी वाया घालवतात महाराज. लक्षात. आता अभिमान महाराज आहेत, नाना महाराज आहेत, स्वामी महाराजाचा मठ सोडून पुन्हा कुठं कुठं टाळ काय ते कुठं काही पेटी उचलून मांडली का नेहून कुठं नाही. आणि त्याचा परिणाम आहे की आज इथं काय आपल्याला प्रसिद्ध गाजलेले आहेत, पण अभिमान महाराज बी ही स्वामी महाराजाची कृपा आहे महाराज. लक्षात आलं का? व्यंकट स्वामी महाराज ही महाराष्ट्रातली फार मोठी एक विभूती महाराज. स्वामी महाराजां परमा आपण जी कीर्तन भजन चाली म्हणालो ती बी स्वामी महाराजाचीच कृपा आहे, ध्यानात ठेवा. लक्षात आलं का? म्हणून गुरुजीवर अरुण महाराजावर फार मोठी संतांची कृपा आहे आणि त्यांनी विश्वास तिथं गुंतविल्यामुळं सर्व भावनेनं त्यांचे दास झाल्यामुळं त्यांचं हित आणि हित सगळं जगाचा मालक बघणार.
चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.